जम्मू काश्मीरच्या पर्यटन अर्थव्यवस्थेची भरभराट रोखण्यासाठी आणि धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी पहलगाम दहशतवादी हल्ला करण्यात आला. Doctor S Jaishankar. Shanghai सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांनी भावी वाटचालीत परस्परांविषयी आदर भावना, खुलेपणा, न्याय आणि परस्पर हितकारी सहकार्य यावर भर देण्याचं चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांचं आवाहन. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला एकवीस जुलैपासून होणार सुरुवात. एकवीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात अनेक महत्त्वाची विधेयकं आणि विषयांवरही चर्चा अपेक्षित. इराणला जाणाऱ्या भारतीय नागरिकांसाठी इराणमधल्या भारतीय दूतावासाकडून आवश्यकतेशिवाय इराण प्रवासाबाबत गांभीर्यानं विचार करण्याचा इशारा. उदंचन जलविद्युत प्रकल्पांसाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चार सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. सुमारे बत्तीस हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित. चंद्रपूर जिल्ह्यातल्या जिवती तालुक्यातील चौदा गावं महाराष्ट्रात समाविष्ट करून घेण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. लवकरच याबाबत अंतिम निर्णय घेणार, महसूल मंत्र्यांची माहिती. आणि रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोरदार पावसानं झोडपलं. नदी नाल्यांनी ओलांडली इशारा पातळी. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा. नमस्कार.